या भावाला यांच्या गाडी नंबर कात्रज ग्रुपला आपल्या मेसेज केलेला, स्टेअरिंग जाम जाते, तर भाऊ काय वाटतंय?
मी आलो आता इथं आपल्या शोरूमला. असं काम चालू केलं आहे. आता बघ, पाहतो काम केलं कसं दिसतंय कसं नाही, मग समजेल लगेच.
ओके, तर भाऊनी कमेंट केलेली होती. यांचा पाहू शकता तुम्ही, इश्यू हा आहे की याच्यामध्ये जी पिवळी कॅब आहे खाली, ती कॅब टाकलेली आहे, त्याच्यामुळे हा इश्यू येतोय. आणि ही कॅब ऍक्च्युली आपण टाकत नाही, ती तुटलेली पण असेल, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ही कॅब जी आहे ना, ही आउटरला घासत होती, याचा आवाज होता. तर कोणी बेरिंग कोण सेट लावत असेल तर ही कॅब लावू नका, एवढंच विनंती करेल. आणि या बेरिंगला फ्री कसं करायचं ती पण टेक्निक दाखवणार आहे. हप्त्यातून एकदा ज्यांनी आपल्याकडे बेरिंग लावली त्यांना सांगू इच्छितो, या बेरिंगला फ्री ठेवण्यासाठी याच्यामध्ये ऑइल सोडायचंय आणि मुवमेंट करायची. ती कशी करायची ती मी तुम्हाला या आजच्या ब्लॉगमधून दाखवत आहे. तर भाऊ पाहू शकता, याच्यामध्ये आता तुम्हाला असं WD-40 मारायचं असं आणि याला पूर्ण चकाचक करून घ्यायचंय, जेणे तुमची स्टेअरिंग जी आहे ती व्यवस्थित राहणार आहे. अशा प्रकारे एक WD-40चा कॅन आपल्याकडे तुम्हाला 250 रुपयाला भेटणार आहे. हे पण मी आता पुढच्या वेळेस आपलं कात्रज जो आपलं शॉपचं शॉप आहे तिथे तुम्हाला असा हा WD-40 भेटेल. हा वर्षभर तुम्हाला जाईल, नो टेन्शन. आणि अशा पद्धतीने याला मारून घ्यायचंय. तर मित्रांनो पाहू शकता, हे WD-40 आहे. आणि आपल्या मित्रांना जेवढ्या गाड्यांना आपण आता कॉन्सेप्ट लावलाय त्यांना जर इश्यू येत असेल बेरिंगमध्ये, तर काल दोन गाड्यांचा प्रॉब्लेम आलेला आणि प्रॉब्लेम असा होता की त्यांनी गाडी धुतली होती पाण्याने आणि पाणी मारलं बेरिंगमध्ये, तर त्या पाण्यामुळे झाला इश्यू असा. तुम्ही सर्व्हिस सेंटरला जात असाल, कुठेही तुम्ही जात असाल, पावसामध्ये गाडी चालवत असाल, तर तुम्हाला त्या वरच्या बेरिंगचं आहे त्याची जरासं काळजी घ्यायची, कारण त्याच्यामध्ये पाणी गेल्यामुळे काय होतं, ग्रीस सगळं निघून गेलं आणि ते मुवमेंट जाम व्हायला लागली. तर आता आपण एका गाडीला करून दाखवले. अशा पद्धतीने तुम्हाला हे WD-40 आहे. हा कॅन 300 रुपयाचा आहे, पण आपल्याकडे फक्त 250ला भेटणार आहे आणि हा तुम्हाला कात्रज शॉपला मिळणार. हा तुम्हाला वर्षभर जाणार, याच्याने तुमची बेरिंगची लाईफ वाढणार आहे. वरच्या बेरिंगला कसं मारायचं ते पण दाखवलं. आणि दुसरी गोष्ट, तुमची जी बेरिंग आहे त्या बेरिंगला WD-40 मारल्यानंतर त्यामध्ये वरतून ऑइल सोडून द्यायचं. थोड्या वेळानंतर ऑइल सोडल्यानंतर ती बेरिंग हप्त्यातून एकदा तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. काय, हप्त्यातून एकदा हा प्रयोग करायचा आहे आणि तुमची वरच्या बेरिंगची काळजी घ्यायची. पाणी बिणी जाऊन द्यायचं नाही. सर्व्हिसिंगला गेले तर पाणी मारायचं नाही आणि जरी मारलं तर WD-40 पहिले क्लीन करून घ्यायचं. क्लीन करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ऑइल सोडायचं. पूर्ण ऑइल तुम्ही सतत सोडत राहा, तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही स्टेअरिंगचा आणि स्टेअरिंग पण एक नंबर चालणार आहे. तर मित्रांनो, ही एवढीशी इन्फॉर्मेशन आहे आपल्या ड्रायव्हर भावांसाठी. ओके, धन्यवाद.